नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललोय निकिता दीदीकडं, मी आहे, सुमित आहे आणि बघू तिकडं काय काय घडतं, तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. आता भेटू आपण डायरेक्ट पेट्रोल पंपावरती. गाडीत पेट्रोल नाही काहीच, नंतर भेटू तुम्हाला डायरेक्ट पेट्रोल पंपावर. बाय. आलोय आता पेट्रोल पंपावर, बघू आहे का पेट्रोल.
कुठं घ्यायची
इकडे पलीकडे कुठं कुठं
तिकडं
कोणत्या याच्यावर याच्यावर ते पुढे
तिकडं
नंतर रे त्याच्याकडे काय चाललंय यांचं काय टाका पेट्रोल टाकतोय. किती आहे पावरचं?
एकशे तीस. गाडी पॉवर पळते.
थांबलोय आता चिप्स कॅडबरी घ्यायला. कॅडबरी घेतो, थांब रे. काय चाळीस वाले कॅडबरी दे ना भैया. काय ऐक ना, घेऊन झालंय. हा निघायचं.
बसत नाही रे.
टाक ना डिक्कीत, बसत नाही. एवढं घेतलंय.
दीदी शिव्या घालते हे नेल्यावर एवढं मोठं.
<laughs> पोरांना काय आहे खायला? आईस्क्रीम घ्यायला थांबलोय आम्ही आता.
कोण आहे इथं?
बघू कुठलं ते भाभी आहे ना, ते भाभीला सांग.
भैया नाही, हा खायला आलाय वाटतं.
कोणच नाही इथं. भैया कोण आहे इथं? बघा तुम्हाला कुठले पाहिजे सांगा, पार्सल करू.
मग म्हणा काही करी बी.
झाले आता आमचं घेऊन, आम्ही निघालोय पुढच्या रस्त्याला. बघा इथं घेतलं आम्ही गोल्या. चला
वडापाव आणतोय बोल्या.
गोल्या वडापाव आणतोय. <laughs> वडापाव सारखा झालाय गोल्या. आता आम्ही शेळकेवाडीत होतो, निघालोय. आलोय आता आम्ही जेवायला बसलोय. दीदी आहे, सुमे, बाले, सई तिकडं बसले. बघा शिव, ए शिव.
जेवायचं जेवायचं दाखव.
जेवण झालंय, आम्ही चाललोय खाली शेतात. गोडी दाखवतो.
आला गोट्यात कोण आहे?
गोट्यात गाय आणि किती गाय गाय आणि हे काय
कोण आहे? हा हे बरं गोट्यात बघू कोण आहे. मार्शल नाही?
नाही, मार्शल नाही म्हणतात ना.
हा मथुरला काय झालं?
नाही नाही चालेल, त्याला ठेवायला गेलं.
बरं नाही ना त्याला?
हा, त्याला मध्ये नव्हतं, आता आहे ओके.
बघा असे. आणि ते कुठं दिलं छोटा पतंग?
छोट्या पतंग पण तिकडेच आहे. सगळे व्हायला तिथे लचकते थोडीशी. होय लचक.
चल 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 चल.
तुला डचकून दाखवायला थांबा तू इकडे.
हम्म? बाल्या काहीतरी करतोय. कसं बाल्या परत? बाल्या बघा काय करतोय. ए, ए, नको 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 नको, बस बस बस. बाल्या धरण ये ना अंगावर. बाल्या काहीतरी कुठं नाही करतोय. तो बसले मोबाईल घेऊन, नुसता मोबाईल पाहिजे. बाबा आता आलेत काहीतरी घेऊन. काय घेऊन आलेत बाल्या?
अमन.
हम्म चला चला.
अमन.
अजून एक कार्टून मागाशी नाही दिसलं, आता दाखवतो. हे बघा हे कार्टून. ए
काकीला मी खाली येत.
हे कार्टून.
तिकडे चाललंय.
चला आता खाली शेत. काय काढायचे?
काय काढायचं?
काय काढायचे?
भाज्या भाज्या भाज्या
भाज्या काढायच्यात भाज्या.
काय
चला.
टेम्पो घेते.
हा, ट्रॅक्टर नेऊन
आम्ही आलोय खाली. पडलो वय मागाची शेंगा.
भाज्या कुठं काढायच्या?
मग भाज्या आहेत सगळ्या इकडं.
पण कुठं काढायच्या?
बसायला जागा कुठे?
बसायला जागा तिथं आहे की तिथे वर.
बसायला जागा ना.
सरळ चालायचं.
मालकीनबाई.
ए चला, ए चल.
नविदा तू पुढे ये माझ्याकडे.
पार्टी करायची आणि पार्टीला काय आणलंय? रसना.
ते पण आणलेत भावा.
चिप्स पण आणलेत. कुठले आणले चिप्स?
ऑनियन,
हे कांदा आणि इकडं काय?
मिरची,
मिरची. त्याच्या पुढं हा इकडं ज्वारी.
खाली ज्वारी.
तुमची आहे का? फुलपाखरं बघ केवढे. नाही फुलपाखरं नाही, काहीतरी वेगळंच आहे. धर.
देत देत रे.
हे बरे.
नको हे बाबा, बस
काय आहे?
खोबड खोबड खोबड.
म्हणजे काय म्हणजे काय?
अरे बस दे का किती बघा बरं.
अरे बरं तुझं काय जातंय?
एक घे की ग्लास पकडा पटपट काकीला द्या.
एवढंच एवढंच ना दीदी?
ए नवडी इथं बस चल.
हा एवढंच.
आगे जाओ.
आगे जाओ.
जा तिथं बस, जा तिथं जा, दादाच्या शेजारी जा.
बस बस बस. चालेल, दादा शेजारी.
जरा चला.
बाळ्या मिरची लागन
लाल.
पुढं सरक.
मला
अरे हलती किती.
काय कुठलं biscuit?
Happy dad
hide and सीकला happy dad म्हणतात.
happy dad.
Chips.
थोडा थोडा रसना पण आहे.
अख्खा ग्लास भरून पिलाय म्हणते थोडा थोडा आहे. ऐ नविदा
सगळ्यात लांब
कुठलं दाखव दाखव.
त्यांना का नाही बोलवलं? त्यांना का नाही बोलवलं?
काय जा हिला पण चढवा, आधी हिला चढवा.
चालू होईपर्यंत आपण
बघा एवढं
एवढी कष्ट घ्यायला लागते.
एवढे कष्ट घ्यायला लागतं त्यांना वरती यायला. एक पडला तर सगळे खाली.
बाबा
खाली का
ते बघा ओजी पडून आदमी रोड.
बाटली पडली की
चले.
एक आले. चल सरक सरक सरक.
ए चल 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 चल.
दुसरा माणूस आलाय.
आज रेड लाईन रेड लाईट लागली. चल पटपट.
बघा खाल्लो नाही. चला
टोमॅटो दाखव रे.
चल. हा
टोमॅटो
हे तारा बघा रे खाली.
हो का एवढे टमाटे.
हे आपलं आहे ना ते? हा आपलं
सब
त्याने पाणी घातलं.
आहे. पहिले टोमॅटो काढू. टोमॅटो हा बघ काकी,
तारा
This is
त्या
बघा.
tomato.
कोपऱ्याला वांगी आहे, ह्या मिरच्या, टमाटे आणि त्या साईडला दोघं तिकडे
खाली पण टमाटे भरपूर पडलेत रे.
घेवडा एवढा.
घेवडा तिकडे. ओ तारा बघा खाली बघतो सई दर्शन.
हा, त्या साईडला घेवडा आहे तिकडं.
इथं आहेत की मिरच्या भरपूर.
हा, इथलं तोडतोय.
इधर टमाटा, इधर मिरची.
पोत्यात भरून दे, विकाय बसतो आम्ही तिकडे जाऊन.
कुठं? शेळकेवाडीच्या फाट्यावर.
हा, शेळकेवाडी नाही, पिंपरी चिंचवड.
नाही, हिंजवडीत जास्त पैसे भेटतील ना. पन्नास रुपयाची गोष्ट साठ रुपयाला सांगायची.
बघायला आली असेल.
रविवारच्या बाजाराला.
ब्लॉग बनतोय.
हा. हे का?
करा सब्र करो.
खिशात खिशात.
ए, मला नाही दीदी काढते.
बाल्या इकडे.
दीदी भाजी काढते. भाजी नाही काय, टमाटे. तू नको काढू, राहू दे. तू सगळं तोडून टाकशील.
नवडे कडकड निवड
भावासाठी
हा हा हो का, टमाटा तोडून टाकला.
तिथून कच्चा.
मिरच्या काढते आता. काय काढते दीदी?
होय.
मिरची.
खायची का?
नको, तिखट आहे. काय झालं?
काटा लागला.
हा, काटा लागला.
वाघ हे नाही इथं.
दाडतोय का?
बघ रे, वांगी आहे म्हणते सही, वांगीच नाहीत.
ते
वांगला तशी आला रे
खाली
काय आहे तिकडं?
दादा.
बसून बघ, मला दोन तीन चार वाघ दिसले तिथे तिथे तिथे.
ए वांगे आहेत वांगी तोडून बघा मग कळन कशी वांगी तोडतात.
बघा, दिसले हो? दिसले हो? दिसले का?
खालीच पडलेली आहेत.
पडलेले नाही रे भा भाऊ.
आहेत वांगी, दिसत नाही.
बघ, आम्हाला दिसत नाही.
हे काय आहे?
ए भावड्या इधर है.
बाल्या, हे काय आहे?
हा, घेवडा.
हे काय बाल्या? हा लागलाय.
घेवडा.
हा लागलाय.
घेवडा.
हा तेच घेवडा लागलाय. वांगे काढतात.
होय, वांगी काढतोय.
काय काढतोय?
थांब, काढल्यावर दाखवतो. काय विचार ना.
काढले का रे वांगे?
नाही, थांब, दाखव, काढल्यावर दाखवतो. थांब हं. दोन मिनिटं. हे बघा, आहेत, काढलेत तसे. ओके.
दिदीने तीन. ह्याच्यात किती आहेत
हे बघा, इथे एक इथं
दीदीने दीदीने तिच्या एवढेच काढलेत, छोटे छोटे.
मला एक भेटलं. इथलं काढा कोणतरी.
ए दे का एक.
आणि काय किती एकूण काय ठीक आहे.
वांगे? आता काय ह्यांना दिसत नाहीत, मला पण नाही दिसत.
अरे, पुढच्या झाडाकडे वाकलं की मागचं टोचतंय.
<laughs> काय होते तुम्ही?
पुढच्या झाडाकडे टो वाकलं की मागचं झाड टोचतंय.
पुढच्या कडे टोचलं की मागं टोचते.
आणू सोड काकीला सांगा.
होय रे,
ओ
हम्म
हे हे काढायचे.
काटेच किती.
हा काढ की. दोन नको, एकच काढते पुढचं.
आणि ऐक, बारीक आहे.
माग मागे पण आहे.
आतमध्ये आहे बघ सुमित, ते काढ.
दाबून धर ग.
हे हिरवं आहे, हे हे नको.
अरे भाई साहब,
काय झालं? ते बघ तिथे एक वांग.
कोण रे माकड?
नको बाया, हात नको घालू, लय खतरनाक दिसते.
हे पकड सही.
नको.
दे. अनु
मी सांगतो तुम्हाला वांगे कसे काढायचे. वांग्याच्या झाडाला असं टच करायचं, बॅक साईड असं वांग काढायचं. बघा वांग अजून कुठे आहेत. हा इकडे अजून एक दाखवतो.
आ दिसतंय ना त्याच.
हे बघा वांग आहे पलीकडच्या साईडने.
दोन आहेत रे, दोन्ही पण काढ.
नाही एक नाही बरोबर.
एकाला उपास आहे.
मॅम फोन किती जर झालाय हे.
नाही निघत, जाऊ दे,
काढ ना.
जाऊ दे, फिर कभी फिर कभी.
निघत नाही ते, नंतर कधीतरी दाखवतो.
धर.
बाल्या गाडा मालक.
दे तिकडे जाऊन.
काय
हे पूर्ण दिदीचं शेत आहे आणि हिला कुठं काय लावलंय ते माहित नाही.
अरे बरं तिकडे गेलो ते लाल वाले
हा दीदी,
हम्म?
आता मी
कुठं काय लावलंय ते माहित नाही तुला.
आज तुम्ही आले म्हणून मी शेतात आले.
हा नाही तर फक्त नावापुरता शेतकरी आहे, नावापुरता शेतकरी आहे फक्त.
मामा मूर्ती मामा.
तुमच्यासाठी काय पण आज काटे घुसलेत तरी पण.
घेतो ती डोक्यात
उद्या मिरची लागल. हे उद्या मिरची लागल, आज काटे घुसलेत. हा पूर्ण मिरची
हा तुमचा पार्टनर आहे तुमच्या सोबत, हळूहळू या.
शिवचं वांग बघ.
मिरची, इकडं माग वांगे, इकडे घेवडा, तिकडं पुढं टमाटे.
मिरची पण
एवढा नाही झाला का?
नाही ना एवढं त्याला ह्याला पण ह्याला पण आत्ताच लागले.
हा हा
हम्म
ती पिशवी घे समीर.
चला
बॉटल राहिली होती.
बाबा हिने पाठ फोडला का?
झालंय.
हो का, लाल टमाटे
हम्म.
अजून कुठे गेले?
हिरवी पण दाखव.
ए लाल गे लाल गे लाल गे लाल गे,
हा दोन
ए गप्पा बस.
चल चल चल.
दिसत नाहीत, कुठे गेले?
आता बघून
लाल आहे
बस झालं, चला आम्ही चाललो आणि तुम्ही काय आले?
पुरा टमाटा लाल आहे.
आणि यार या या
बघा इकडे पण लाल आहेत.
कुठं घुसतोय कुठं नक्की? तिकडं पण येत रे.
खिडकी खिडकी
खिडकी बघून काढे.
आणू आता धडपडाय जाऊ नको पुढं.
ही बघा, ही आली आता पडून. सर सर.
बघा एवढे काढले मी. हे आता स्विमिंग करत होती त्या पाटात.
स्वप्नीलची वटी भरली आहे, वटभर काढलेत. ही बघा, ही मंद.
ते त्यांच्या घरातलं कलाकार माणूस आहे,
<laughs> एक कलाकार झोपलाय.
एक कलाकार झोपलाय. बघा एवढे काढले मी. चल रे, झाले आता आमची भाजी काढून. आता आम्ही चाललोय घोड्यांच्या फार्मला दीदीच्या.
जेवढं दिसतंय तेवढं आपलं आहे. पुढे पण बघा.
तर बघू तिथं किती घोडे आहेत. किती घोडे आहेत दीदी तिथं?
तिकडला ढोल ते आपलं, इकडला ते आपलं आहे, सगळं आपलं आहे.
तिथं पाच आहे, इथं एक आहे.
हा ती घोडी आहे.
हे बघा आमच्या फणसाचं झाड, त्याला एक पण फणस नाही.
हा, एवढं मोठं झाले, एक पण फणस नाही,
एक पण फणस नाही.
नावापुरती
नावापुरतं फणस आहे.
अरे या वर्षी ते एक पण नाही बाळे.
मरिया साला.
काय बाल्या?
काय नाही,
हे आमचं पेरूचं झाड, त्याला पण एक पेरू नाही.
हा
तेव्हा कच्चे कच्चे आत कशी लागलेत.
आत्ताशी लागले, मी पावसाळ्यात किडके भेटतील.
हे बघा उंबराचं झाड,
त्याला उंबरच नाही.
तुम्हाला उमराचं झाड दाखवू का? तिथं असे तुम्हाला जितके पाहिजे तितके.
तुम्हाला उंबराचं दर दाखवू का? हो का, तुम्ही कधी बघितलं नसेल. हो का, इथे
आंब्याचं पण दाखव.
आंब्याचं पण आहे. तुम्ही तर कधी आंब्याच्या झाडाला आंबे लागलेले बघितले नसतील. मी दाखवतो तुम्हाला.
कैऱ्या लागल्यात.
हा कैऱ्या लागल्यात, आंबे नाही लागलेत. हे बघा आमच्या आंब्याचे झाड असे की त्याला
आमच्या आंब्याचे झाड असे त्यांना
कैऱ्या लागतात.
पहिल्यांदा कैऱ्या लागतात, मग त्याचे आंबे होतात.
सगळ्यात पहिलं
हे चिंचेचं झाड.
हे चिंचेचं झाड आहे, पण चिंचाच नाही त्याला. आलोय आता आम्ही दीदीच्या फार्म हाऊसवर. चल दीदी, नावं सांग पटापटा.
ये
हम्म
हा बॉस
बॉस.
शिवम,
हम्म
ही खुशी,
थांब दाखवू दे.
ही खुशी,
तुला झाली का खुशी मी आल्यावर? नाही झाली, ती गेली आतमध्ये.
पल पल.
हा ती पळाली.
खाली चॅम्पियन आहे, खाली चॅम्पियन पळतोय.
कुठं आहे? हा इथे एक चॅम्पियन बसलाय.
हे आमचं किचन.
ढकलशील बाबा.
इकडं चॅम्पियन.
पप्पा दादा इथे आले पण पप्पा हम्म हम्म काढ आता.
तू एक स्वर काढ. आवाज बघ कसला भारी येतोय.
रोडने चालताना लय भारी आवाज येतो. टप, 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 टप. बाहेर चल की. काय गावात
हाकल की आ देखो उधर से.
आता हा हा
नाही, त्याला जंपच खायची नाही.
तो तुमची मजा घेतोय.
साला.
तुम्हाला दमवत होतो.
चल.
स्वर्ग ह्या घुलून पडलेलं डायरेक्ट पाया हात.
कुठल्या कोणाच्या पडल्या?
या नाही तो मला वाटतं
बॉस वरून.
बॉस वरून पडलेला, बॉस वरून.
फार्मवरून आलोय आता, हे गाडी चालवत आहेत.
काय हलू काय.
स्वतःचा जीव धोक्यात घालून गाडीच्या मागे पासलाय.
राम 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 राम.
चला.
राम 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 राम.
चला.
राम राम.
चल की बाई, इथंच मारती काय?
गाडी चालू होत नाही हिला अजून.
गेली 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 गेली.
गेली.
चालवतात ते बरे चालवतात, भरपूर चांगले चालवतात. पुढून घोडे आल्या गेली गटरीत.
चला आता आम्ही निघालोय. बाय दीदी,
बाय कर, बाय कर मामाला.
बाय अनु,
जा ए, ए, जा शिवची बॅग घेऊन ये पटकन लवकर जा.
बाय शिव.
बाय कर.
जा पटकन ये, लवकर ये, लवकर ये,
चला आता आम्ही निघालोय.
लवकर ये,
चल
जा ना पटकन.
चला.
बुट घालून ये बुट.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.